नमस्कार, आपण पाहताय sangli News. विनापरवाना विदेशी दारूचा मुद्देमाल पकडला, आटपाडीतील दोघांना अटक. sangli जिल्ह्यातील अवैध आणि विनापरवाना विदेशी दारूचे वाहतूक करणाऱ्या आटपाडीतील दोघांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून जवळपास सोळा लाख एकोणसत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबतची माहिती अशी की sangli जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या आदेशानुसार अवैध आणि विनापरवाना देशी विदेशी दारू विक्री, वाहतूक आणि कब्जात ठेवणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Atul Mane आणि पोलीस नाईक रणजित जाधव यांना त्यांच्या गोपनीय माहितीनुसार आटपाडीतील संशयित आरोपी अक्षय वाघमारे हा तासगाव फाटा ते कुमठा फाटा या मार्गावर M H ten D T बहात्तर शून्य पाच या मालवाहतूक गाडीतून दारूची तस्करी करत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी तासगाव फाटा ते कुमठा फाटा या मार्गावर सापळा रचला. त्यावेळी M H ten D T बहात्तर शून्य पाच हा मालवाहतूक करणारा टेम्पो रस्त्यावरून जाताना दिसला. पोलिसांच्या पथकाने या टेम्पोला थांबविले आणि गाडीमध्ये असणाऱ्या दोन्ही इसमांना त्यांच्या नावगावाबद्दल विचारणा केली. यावेळी संशयित आरोपी वाहन चालक अक्षय प्रदीप वाघमारे वय वीस वर्षे, राहणार मुलांकी वस्ती आटपाडी आणि शेजारील इसम नानासाहेब आनंदा पाटील वय एक्कावन्न वर्षे, राहणार पाटीलमळा आटपाडी असे त्यांनी सांगितले. तसेच मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या ताब्यात असणाऱ्या वाहनाची झडती घेतली असता पाठीमागील हौद्यात विदेशी दारू व बिअरचे बॉक्स असा मुद्देमाल मिळून आला. यावेळी सहाय्यक पोलीस फौजदार कळेकर यांनी या मुद्देमालाच्या वाहतूक परवान्याबद्दल विचारणा केली. त्यावेळी आरोपींनी कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. तसेच सदरचा मुद्देमाल कोठून आणला असे विचारणा केली असता मिरजमधील संगम वाईन शॉपमधून आटपाडी येथे घेऊन जात असल्याची माहिती दिली. यावेळी पोलिसांनी पंचांसमक्ष रुपये अकरा लाख एकोणसत्तर हजार पाचशे रुपयांचा दारूचा साठा आणि पाच लाख रुपयांचा मालवाहतूक टेम्पो असा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास M I D C Kupwad police Thane करीत आहेत. sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.